महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते मातोश्री हॉटेलचं उद्घाटन संपन्न. नागसवाडी येथे एकनाथ खंदारे यांच्या मातोश्री हॉटेलचं उद्घाटन भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. एकनाथ खंदारे यांनी अतिशय मेहनतीनं मातोश्री हॉटेल उभारलं. या हॉटेलमध्ये स्वादिष्ट असं भोजन, चहा पाणी, नाश्त्याची सुविधा मिळणार आहे. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या हस्ते हॉटेलचं उद्घाटन होऊन त्यांनी उपस्थित मान्यवरांना त्रिसरण पंचशिला देऊन मंगलमय आशीर्वाद दिला. आतिश भैया दांडेगावकर, दिनेश हनुमंते, चंद्रमुनी मस्के यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी आतिश भैया दांडेगावकर, LR Kamble, Munir Patel, माजी सभापती मालस मिदर, शेषराव जल्हारे, शशिकांत हत्ती अंबिरे, हरकळ सर, चंद्रमुनी मस्के, ॲडव्होकेट सचिन बाराटे, कपिल खंदारे, दिनेश हनुमते, युवराज आवटे, रोहिदास साखरे, दिवाकर पुडगे, किरण घोंगडे, भीमानंद काळे, बाळू कीर्तने, संभाजी पाटील, बालाजी क्षीरसागर, बळीराम खंदारे, दया खंदारे, आकाश खंदारे, राजू बाराटे, भैया खरात, भीमराव नाईक, लक्ष्मण कराळे, वैभव खंदारे, प्रकाश मगरे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
आज एकनाथजी खंदारे, नागेशवाडी, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली यांनी मुख्य पॉईंटवर एक चहा, नाश्ता, पाण्याची व्यवस्थित उत्तम सोय व्हावी म्हणून एक सुंदर असा हॉटेलाची निर्मिती केलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणावर दांडेगावकर साहेब असतील, मस्के साहेब, दिनेश हनुमंते, युवराज आवटे असतील, बरीचशी मंडळी या ठिकाणावर या हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होती. या हॉटेलची भरभराट व्हावी आणि एकनाथ खंदारेजी यांच्या उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये भर पडावी, त्यांना सुख समृद्धी लाभावी अशा प्रकारच्या शुभेच्छा, मंगलकामना व्यक्त करण्यासाठी, त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणावर भिक्खू संघही उपस्थित मोठ्या प्रमाणामध्ये होता. निश्चितपणाने त्यांची या उद्योगामध्ये भरभराट होईल अशी खात्री आणि विश्वास आहे. त्यांच्यामध्ये नम्रता आहे, एक युवा नेतेही आहेत, चळवळीची त्यांना जाणीव आहे, सर्वांशी प्रेमाचे, आपुलकीचे त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सर्वांचा सन्मान कसा करावा हे एकनाथजी खंदारे यांच्याकडे चांगला सद्गुण आहे. त्यामुळे निश्चित इथं येणारा गिऱ्हाईक म्हणजे कधी परत जाणार नाही. एक लोकसेवा म्हणून ते हे सदैव काम करत राहतील आणि त्यांचा उद्योग निश्चितपणाने वाढत राहील, वाढत जावं अशी मंगलकामना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
एकनाथजी खंदारे यांच्या मातोश्री हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय भंतेजी व इतर सर्व मित्रमंडळी यांच्यासोबत इथं उपस्थित राहण्याचा योग आला. माझ्या सर्वांच्या तर्फे मी एकनाथला त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहावी अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.